फॅशन शोच्या माध्यमातून व्यक्त केलाय गर्भवती मातांनी मातृत्वाचा आनंद. सावंगी येथे गर्भवती महिलांचा आगळा वेगळा फॅशन शो. सावंगी येथील आचार्य विनोबा भावे रुग्णालयाचे आयोजन. वर्ल्ड I V F डेच्या निमित्तानं घेतलाय आगळा वेगळा उपक्रम. वर्ध्यात एका आगळ्या वेगळ्या फॅशन शोचे आयोजन करण्यात आले. गर्भवती माता असलेल्या महिलांचा हा फॅशन शो सावंगी मेघे येथील आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं पंचवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजतापासून आयोजित करण्यात आला होता. I V F उपचार पद्धतीनं मातृत्व प्राप्त झालेल्या महिलांना एकत्र करत रॅम्पवर हा फॅशन शो साकारण्यात आला. मदर एंजल अशी थीम असलेल्या या फॅशन शोमध्ये महिलांनी आपली कला सादर केली. गर्भवती महिलांनी रॅम्पवर चालत मातृत्वास मिळणारा आनंद या फॅशन शोच्या माध्यमातून व्यक्त केला आहे. गर्भवती महिलांच्या या फॅशन शोमध्ये तब्बल चाळीस महिलांनी सहभाग घेतला. वर्ध्यासारख्या ग्रामीण भागात आयोजित केलेल्या या आगळ्या वेगळ्या फॅशन शोसाठी महिलांनी देखील उत्स्फूर्त तयारी केली. जागतिक भ्रूणशास्त्र दिवसाच्या निमित्तानं याचं आयोजन करण्यात आलं. वंध्यत्व आयुष्यात आलेल्या महिलांना I V F ही उपचार पद्धती फायद्याची ठरते आहे. मातृत्वाचं स्वप्न महिलांना I V एफच्या माध्यमातून प्राप्त होत आहे. होणारी आई एका एंजलच्या लुकमध्ये कशी दिसेल अशी या फॅशन शोची थीम होती. या फॅशन शोमध्ये अनेक महिलांनी सहभाग घेतला असून विजयी महिलांना पारितोषिक देण्यात आलं. चित्रा श्रीवास या महिलांना पहिला क्रमांक पटकावला.
अं, अनेक दाम्पत्यांना वंध्यत्वामुळे बाळ त्यांच्याकडे जन्म घेऊ शकत नाही. अशा वेळी I V F सारखी अं, जी प्रक्रिया आहे तिच्या माध्यमातून टेस्ट ट्यूब बेबी जन्माला घालण्याचं एक अं, वरदान विज्ञानामुळे प्राप्त झालेलं आहे. आणि दोन हजार सोळापासून म्हणजे आता नऊ वर्षांपासून सावंगी रुग्णालयामध्ये I V F centre, Wardha test tube baby centre इथे कार्यान्वित आहे. या सेंटरच्या माध्यमातून आजच्या तारखेला, आजच्या घडीला तीनशे पन्नास, साडेतीनशे अ, बाळांनी जन्म घेतलेला आहे. त्यात मुलं मुली आहेत. अनेकदा ट्रिपलेट पण जन्माला आले आहेत, तिळे पण आले आहेत, जुळे पण आले आहेत. आणि जेव्हाही बाळ जन्म घेतं त्यावेळेस जो आनंद असतो अ, आई आईवडिलांच्या चेहऱ्यावरचा, त्या परिवारातला, तो अवर्णनीय असतो. कोणत्या शब्दामध्ये आपल्याला तो अ, धरता येत नाही. तर हे वरदान निश्चितच विज्ञानानं दिलेलं आहे आणि या वरदानाला ज्यांना ज्यांना हे वरदान लाभलं आहे अशा सर्व पालकांना एकत्र करून त्यांचं एक सेलिब्रेशन दरवर्षी सावंगीमध्ये घेतलं जातं. सावंगी रुग्णालयामध्ये जी बालकं जन्माला आली त्या बालकांच्या पालकांना इथे बोलवलं जातं. आणि या आजचा जो दिवस आहे तो पंचवीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये याच दिवशी जगातली पहिली टेस्ट ट्यूब बेबी जन्माला आली होती, अं, लुईस ब्राऊन. आणि त्याच्या तीन महिन्यानंतर, गंमत म्हणजे किती फास्ट तंत्रज्ञान असतं, त्याच्या तीन महिन्यानंतर भारतात ऑक्टोबरमध्ये अठ्ठ्याहत्तरमध्येच अं, भारतात पहिली टेस्ट ट्यूब बेबी जन्माला आली होती, कनुप्रिया अग्रवाल. तर या हा जो दिवस आहे पंचवीस जुलै, हा यासाठी साजरा केला जातो तिच्या जन्माचा, की यातनं इतरांना प्रेरणा मिळावी आणि जे जे लोक वंचित आहेत आई बनण्यापासनं, वडील बनण्यापासनं, त्यांना हा मातृत्वाचा, पितृत्वाचा आनंद टेस्ट ट्यूब बेबीच्या माध्यमातून मिळावा.
एक सेकंड.
मैं बस यही बोलूँगी कि हर महिला के लिए माँ बनना बहुत बड़ी बात होती है और बहुत सारी परेशानियाँ आती है। किसी को पी सी ओ डी, किसी को फाइब्रॉइड होता है, किसी को कुछ, लोग कुछ भी सोचते हैं, ये इस पद्धति से इलाज कर रहा है, वो उस पद्धति से इलाज कर रहा है। अगर कोई घर पे नहीं है तो लोग सोचते हैं आई वी एफ है, अगर आई वी एफ है तो क्या प्रॉब्लम है भाई, अगर जो भी है बच्चा तो खुद का है। तो मैं यही कहना चाहती हूँ लोगों से कि ऐसा कुछ नहीं है। यहाँ मैंने रह के देखा है कि इतनी मुश्किलों के बाद ममता मिलती है, माँ बनने का सुख मिलता है एक महिला को। तो इस समाज का काम है उस महिला को सपोर्ट करना, उसका साथ देना। बस मैं यही कहना चाहती हूँ कि हमारा भारत ऐसा बने आगे जाके, हमारा महाराष्ट्र, हमारा वर्धा, हमारे वर्धा में इतनी अच्छी तकनीक है। अ, हमारे जो डॉक्टर्स हैं यहाँ के, जो दीप्ति श्रीवास्तव मैम हैं, वो हर प्रकार की इनफर्टिलिटी को क्योर करने के लिए सक्षम हैं। तो बस वैसे ही उन्होंने मेरी इनफर्टिलिटी को क्योर किया। मेरे को बहुत सारे डॉक्टर्स थे यहाँ जिन्होंने साथ दिया, जैसे नोवा मैम थे, श्रीनिधि मैम थे। बस इन लोगों के सहारे से आज मैं यहाँ पहुँची हूँ। उन्होंने मुझे फैशन शो में आने के लिए इनकरेज किया और मैं विनर बनी। तो thank you, धन्यवाद आप सबका।